ओ टमरेलतोंडे, भाव नाही वाढले, या शेतकऱ्यावर उपकार करायलो आम्ही. शेतकऱ्यावर उपकाराची भाषा नका करू साहेब.
कष्टकरी साहेब, तुम्ही शांत बसा, मी बोलतो. गुत्तेदार, शेतकऱ्यावर उपकाराची भाषा नका करू, तुम्ही तुमचा मुद्दा मांडा. नमस्कार मंडळी, मी महाराष्ट्राचा लाडका अँकर दगडू टमरेलतोंडे आणि तुम्ही बघत आहात आपला नवीन डिबेट शो, विषय गंभीर दगडू खंबीर. आजचा विषय आहे सोयाबीन सोंगायच्या निघलेल्या भावावरून. मागच्या वर्षी जी बॅग होती तीन हजार, सोयाबीन सोंगण्यासाठी आज तिथे लागतायत साडेचार हजार रुपये रोख. यात मजुरांना काय फायदा आणि शेतकऱ्याचं किती नुकसान, चला बघूया आजच्या या डिबेट शो मध्ये. पण त्याआधी एक सूचना, आजचा विषय गंभीर असला तरी घाबरू नका, तुमचा दगडू खंबीर आहे. चला तर आज कोणाचं टमरेल वाजतंय बघूच. आपल्या सोबत आहेत शेतकरी शांताराम कष्टकरी साहेब. स्वागत आहे कष्टकरी साहेब.
धन्यवाद दगडूराव, धन्यवाद.
आपले दुसरे प्रमुख पाहुणे आहेत मुकडदम गुत्तेदार सोयाबीन सोंगे. नमस्कार सोयाबीन सोंगे साहेब.
नमस्कार दगडूराव.
आपले तिसरे प्रमुख पाहुणे आहेत शेती अभ्यासक टकलू टिंगळे साहेब. नमस्कार टिंगळे.
नमस्कार.
आणि आपले प्रमुख पाहुणे सामान्य नागरिक आहेत चिंताराव झुलवे. नमस्कार झुलवे.
नमस्कार.
शेतकरी या नात्याने तुमचं काय म्हणणं आहे सोयाबीन सोंगायच्या निघालेल्या भावाबद्दल?
काय बोलायचं साहेब, शेतकऱ्याचं बोललेलं कोण ऐकते?
बोला हो, महाराष्ट्राची जनता ऐकते, बोला.
चार एकरात सोयाबीन होती, ती सगळी पाण्यान खराब झाली.
बर.
आता ती सोयाबीन सोंगाव का त्याच्यात रोटर घालाव काही समजेना.
कष्टकरी असं का वाटते तुम्हाला?
सोयाबीनचे भाव सत्तावीसशे रुपये आणि सोयाबीन सोंगायला पंचेचाळीसशे रुपये लागायले.
बर.
हालेरवाल्याचे वेगळे आणि पोते घरी आणायचे वेगळे.
खरोखर प्रश्न गंभीर आहे, आपण दुसऱ्यांना विचारू. गुत्तेदार सोयाबीन सोंगे काय म्हणतात कष्टकरी? शेतकऱ्याचं पीक गेलं पावसामुळं आणि तुम्ही सोयाबीन सोंगायचे एवढे भाव काढता.
ओ टमरेलतोंडे, भाव नाही वाढले, या शेतकऱ्यावर उपकार करायलो आम्ही. शेतकऱ्यावर उपकाराची भाषा नका करू साहेब.
कष्टकरी साहेब, तुम्ही शांत बसा, मी बोलतो. गुत्तेदार, शेतकऱ्यावर उपकाराची भाषा नका करू, तुम्ही तुमचा मुद्दा मांडा.
शेतकऱ्याला मजूर भेटतात का पहा म्हणा. सगळे मजूर रील बनवायला चालले, मोबाईल वापरायले सगळे. आम्ही सगळ्याला उचलू उचलू आणतो घरातून.
बर.
काल एका मजुराचं डोकं दुखत होतं, म्या त्याला झेंडूबाम आणून दिला माझ्या पदरच्या पैशानं. तो खर्च कोणा करायचा?
बर बर.
आमची धावपळ पाहिजे का साहेब कोणी?
समजलं गुत्तेदार, समजलं. टकलू टिंगळे साहेब, तुम्ही शेती अभ्यासक, तुम्ही आपले शेतकरी कष्टकरी साहेब यांचा मुद्दा ऐकला आणि गुत्तेदारांचा मुद्दा ऐकला, याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे या सोयाबीन भाववाढीबद्दल? म्हणजे सोयाबीन सोंगायच्या भाववाढीबद्दल बोलतोय मी.
मी दोन्ही मुद्दे ऐकलेले आहेत.
एका हिशोबाने दोघांचं म्हणणं बरोबर आहे, पण सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की शेतकरी किती अडचणीत आहे. पावसामुळं किती शेतकऱ्याला नुकसान झालेलं आहे. तुम्ही वाढवा ना सोयाबीन सोंगायचे भाव, पाचशे रुपयानं वाढवा, सहाशे रुपयानं वाढवा. तुम्ही डायरेक्ट हजार दीड हजारानं सोयाबीन सोंगायचे भाव कसे वाढवू शकता? ओ टाकले, तुम्ही या ना वावरात कवा सोयाबीन सोंगायले अभ्यासक बनता ना लय. गुत्तेदार, तुम्ही मला असं नाही बोलू शकत. गुत्तेदार, कसं काय नाही बोलू शकत? तुम्ही कसं म्हणता मग?
गुत्तेदार, तुम्ही तुमच्या वेळेत बोला. टिंगळे साहेब, तुम्ही तुमचं पूर्ण करा.
अहो शेतकरी कष्टात आहे, शेतकऱ्याला पण समजून घ्या ना सगळे. बरोबर बोलायले टकलू टिंगळे साहेब, बरोबर बोलायले शेतकऱ्याकडून. या टिंगळेला म्हणा का टकलं घासायला वावरात ये. दगडूराव, सांगा त्यांना व्यवस्थित बोला म्हणाव जरा. भाषेची मर्यादा ठेवा, भाषेची मर्यादा.
गुत्तेदार, तुम्ही शिल्लक बोलू नका. गुत्तेदार, तुमच्या वेळेत बोला म्हणतोय ना, नाहीतर मी तुमचा आवाज बंद करून टाकील.
आमचा आवाज कोण नाही बंद करू शकत साहेब. आम्ही पुन्हा पाचशे रुपये वाढवू सोयाबीन सोंगायचे. अहो शेतकऱ्याचे वावरच नावावर करून घ्या ना.
एक एक बोला साहेब, एक एक बोला. टकलू टिंगळे, तुम्ही तुमचा मुद्दा दहा सेकंदात मांडा.
अहो शेतकरी अडचणीत आहे, त्याला सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. हे गुत्तेदार गरम होतात, यांच्या गळ्यातली सोन्याची साखळी बघितली का केवढी आहे? तुम्ही माझ्या सोन्याच्या साखळीकडे नका पाहू, तुम्ही तुमचा मुद्दा मांडा. मी माझाच मुद्दा मांडत होतो, तुम्ही मतात बोलता तुम्ही.
मी आता आपले सामान्य नागरिक चिंताराव झुलवे यांच्याकडे जातो. माफ करा झुलवे, मी तुमच्याकडे जरा उशिरा आलो. सामान्य नागरिक म्हणून तुम्ही सोयाबीन सोंगायच्या या भाववाढीकडे कशा दृष्टीनं पाहता?
मला असं वाटते जे अभ्यासक म्हणत होते की शेतकऱ्याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे यावेळेस, कारण आम्ही बातम्या पाहिलो शेतकरी लय अडचणीत आहे सध्या. सरकारनं पण शेतकऱ्याकडे पाहिलं पाहिजे आणि सोबतच सामान्य नागरिकाकडे पण पहा म्हणावं जरा. सोयाबीनचे भाव कमी होतात पण तेलाचे होत नाहीत.
तुमचा मुद्दा अतिशय योग्य आहे, कारण जर सोयाबीनचे भाव कमी आहेत, ऊसाचे भाव कमी आहेत, तर साखरेचे आणि तेलाचे भाव जास्त कसे असू शकतात? ते पण कमी करा ना.
आम्ही तेच म्हणतो दगडू साहेब, आमच्या मालाला हमी भाव द्या, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या आणि आमच्या पण किमती कमी करा जरा.
बरोबर आहे, बरोबर आहे. कष्टकरी, आता पुढे तुम्ही काय करणार?
काय करणार साहेब, पावसानं सोयाबीन गेलेलीच आहे, पण जी आहे ती सोंगून घेतो आता. पाच हजार लागो का पन्नास हजार लागो,
बरोबर आहे. गुत्तेदार, भाव कमी करणार तुम्ही काही शेतकऱ्याला मदत म्हणून?
पाचशे वाढवून द्या, आम्हीच अडचणीत आहे. सरकारला म्हणून शेतकऱ्याचे वावराच्या मजुराच्या नावावर करून द्या, जाऊ द्या.
कष्टकरी शांत.
अहो साहेब, हे सरकार आमच्याकडे पाठ फिरवते, तुटपुंजी मदत करते आम्हाला, आणि वरून हे गुत्तेदार भाव कमी होणार नाहीत. जाऊ द्या, शेतकरी अडचणीत आहे, होऊ द्या आता काय होते ते.
अभ्यासक, काय वाटते?
सरकारने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. सरकारने शेतकऱ्याला खरोखर हमी भाव द्यायला पाहिजे आणि होईल तेवढी मदत करायला पाहिजे.
चिंताराव झुलवे, तुम्ही काय बोलसाल?
खरोखर शेतकऱ्याला समजून घेणं गरजेचं आहे.
बर बर बर, शेतकऱ्याला घ्या समजून.
आमचं कसं, आम्हाला भाव वाढ पाहिजे अजून.
गुत्तेदार, तुमच्यामुळे कोणाचे मुद्दे क्लिअर होत नाहीयेत. चिंताराव झुलवे बोला.
आता जीएसटी कमी केला म्हणतात, दुधावर झिरो टक्के, रोजच्या वापराच्या सामानावर झिरो टक्के जीएसटी केला म्हणतात. दुकानात जातो तेच भाव आहेत, काहीच फरक नाही पडला सामान्य नागरिकाला, जीएसटीचा काहीच फायदा नाही झाला.
मुद्दे भरपूर आहेत, त्याच्यावर आपण चर्चा पण करू, पण आता सध्या शेतकऱ्याचा मुद्दा आहे, तर तुम्ही शेतकऱ्याच्या मुद्द्यावर बोला.
काय नाही, आम्ही शेतकऱ्याच्या सोबत आहे सामान्य नागरिक म्हणून. तुम्ही शेतकऱ्याला हमी भाव द्या, शेतकऱ्याची कर्जमाफी करा.
ते पण मुद्दा मी घेणार आहे. शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल पण आपण बोलणार आहे, त्याच्यावर आपली डिबेट होणारच आहे. पण आज शेतकऱ्यासमोर जे संकट आहे, जे सोयाबीन सोंगायची भाववाढ झालेली आहे, ती कमी कशी करता येईल, शेतकऱ्याला दिलासा कसा देता येईल, याच्याबद्दल आपल्याला विचार करायचा आहे. माझ्याकडे वेळ कमी आहे, कष्टकरी तुम्ही बोला. आता तुमचं शेवटचं म्हणणं काय आहे?
आम्ही घाम गाळतो, आम्ही कष्ट करतो, खत पाणी करतो, पहिले आमच्या मालाला तर भाव भेटू द्या.
बरोबर आहे तुमचं. गुत्तेदार सोयाबीन सोंगे काय म्हणता?
शेतकऱ्यांनी रडायचं नाही, आम्ही गुत्तेदार शांत बसणार नाही. भाव वाढले तर सगळ्याचं भलं होते, आमचं जरा जास्त होते बस.
बरं हे चालू द्या. टकलू टिंगळे तुम्ही काय म्हणता?
काय नाही, आमचं लक्ष आहे शेतकऱ्याकडे, आम्ही सरकारकडे याच्यासाठी निवेदन करणार आहे, होईल काहीतरी होईल.
हा सवय आहे शेतकऱ्याला वाट बघायची सवय आहे, बघतील शेतकरी वाट. तुम्ही करा तुमचे प्रयत्न. सामान्य नागरिक तुम्ही काय म्हणता?
आम्हाला माहिती आहे आमचं कोणी ऐकूनच घेत नाही, पण ठीक आहे, आम्ही शेतकऱ्याच्या सोबत आहे.
चांगले चांगले. मी अँकर म्हणून ग्राउंड रिपोर्टिंग केलेली आहे. शेतकऱ्याचं खरोखर नुकसान झालेलं आहे. सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. उद्या परत भेटू नवीन मुद्द्यासह नवीन भागात. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आपला नवीन डिबेट शो विषय गंभीर दगडू खंबीर, पॉवर्ड बाय Hasapanmarathit.
आपला Hasapanmarathi चॅनल सबस्क्राईब करा बरे.
लाईकचं बटन दाबून घंटीचं बटन पण दाबा, नाहीतर रात्री गुदगुल्या करायला धोंड्याला पाठवतो तुमच्या घरी. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ. जय महाराष्ट्र.